नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपुरातील श्री संत सेना समाज सेवा संघ जयसिंगपूर, जयसिंगपूर नाभिक दुकान असोसिएशन यांच्यामार्फत जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये एका महत्त्वपूर्ण विषयावर निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये परप्रांतीयांना जयसिंगपूर शहरामध्ये नाभिक व्यवसाय सुरू करण्याची परवानगी देऊ नये अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. सदरचे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम यांनी स्वीकारले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की आजच्या आधुनिक युगात सुद्धा 12 बलुतेदारांची पद्धत सुरू आहे. नाभिक समाज हा त्यापैकी एक आहे. केशकर्तन हा प्रमुख व्यवसाय असणारा, त्याच्यावरच उपजीविका सुरू असलेला नाभिक समाज आहे. या समाजास जमिनी आहेत ना इतर कोणतेही उद्योग आहेत. जेमतेम परिस्थिती असणारा हा समाज पण आज इतर समाजातील लोक व विशेषतः परप्रांतीय व्यवसायात घुसू पाहत आहेत. याचा अनुभव आज जयसिंगपूर शहरामध्ये आला आहे. जयसिंगपूर शहरातील गांधी चौक आणि नवी गल्ली महाराष्ट्र बँकेशेजारी या दोन ठिकाणी परप्रांतीयांनी सलून व्यवसाय सुरू केला आहे. त्याबाबत जयसिंगपूर शहरातील जयसिंगपूर नाभिक दुकान असोसिएशन यांनी निषेध व्यक्त केला आहे. सदरचे निवेदन देताना अध्यक्ष उमेश हडपत, उपाध्यक्ष आनंदा क्षीरसागर, खजिनदार मनोज माने, सचिव उमेश सुरवसे, सहसचिव विजय हडपत तसेच सल्लागार विलास मर्दाने, सल्लागार संतोष काशीद यांच्यासह सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबत प्रतिक्रिया घेताना नाभिक दुकान असोसिएशनचे पदाधिकारी काय म्हणतात.
महादेव इंद्रराव संकपाळ, जयसिंगपूर. आमची व्यथा अशी आहे, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला परप्रांतीय दुकान काढत आहेत, तर ते थांबविण्यासाठी आम्ही सर्वजण नाभिक समाजाचे सर्व पदाधिकारी असे आलेले आहोत आणि जयसिंगपूर पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिलेला आहे.
तुमच्या संघटनेचं नाव कसं?
संघटनेचं नाभिक दुकान असोसिएशन.
जयसिंगपूर शहरामध्ये जी दोन नवीन दुकान सुरू झाले असं आपण म्हणताय, ते कोणत्या ठिकाणी सुरू झालेले आहेत?
हा, दोन दुकान. ती एक गांधी चौकामध्ये आणि एक राम मंदिरच्या समोर.
मग सदरचे दुकान चालू करण्यापूर्वी आपल्या संघटनेची परवानगी त्यांनी घेतली होती का?
परवानगी घेतलेलीच नाही.
ठीक आहे. त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं.
निवेदन दिलेलं आहे.
मग काय तुमचे म्हणणं काय?
माझं म्हणणं आहे की परप्रांतीय इथे धंदा करू नये, आमच्या लोकांनी आमचे धंदा करावे असं आमचं मत आहे.
म्हणजे या ठिकाणी नवीन दुकान सुरू करत असताना तुमच्या संघटनेची तिथं परवानगी घेणे आवश्यक आहे.
घेतलेलीच नाही.
परवानगी घेणे आवश्यक आहे असं
घेणे आवश्यक आहे. ती परवानगी घेतलेली नाही.
जयसिंगपूर दुकान नाभिक जयसिंगपूर.
जयसिंगपूर दुकान नाभिक जयसिंगपूर असोसिएशन परप्रांतीय येथे काम करू नये. आमच्या समाजातले काही लोकांचं हातावरलं पोट आहे, बाहेरील लोक बिझनेस म्हणून काम करत आहेत, ते करू नये असं निवेदन जयसिंगपूर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
जयसिंगपूर नाभिक असोसिएशन जयसिंगपूर या संघटनेचा आम्ही सर्व पदाधिकारी इथे आज जमा झालो आहोत. त्या संघटनेत मी पण एक सदस्य आहे. आमच्या या असोसिएशनचं असं म्हणणं आहे की आपल्या या जयसिंगपुरात जी नाभिक व्यवसाय करणारे लोक आहेत ती इथं वैयक्तिक सगळी लोकलची आहेत, प्रॉपर इथले महाराष्ट्रीयन लोक व्यावसायिक आहेत. आणि आता घडतंय काय की परप्रांतीय इथं येऊन आमच्या असोसिएशनचं न परवानगी घेता इथं दुकान ओपन उघडत आहेत आणि त्यांना आमची परवानगी घेतल्याशिवाय उघडू नये अशी आमची एक विनंती आहे. आणि त्यांना आमच्या लोकांना तिथे व्यवसायाला अडचणी निर्माण होत असताना परप्रांतीयांनी इथे येऊन व्यवसाय करू नये अशी आमची इच्छा आहे, आमची अशी भावना आहे. त्यामुळे आम्ही या पोलीस स्टेशनला आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र येऊन
ज्या ठिकाणी जे दोन दुकान ओपन झालेले आहेत, म्हणजे सुरू करण्यात, त्या गाळा मालकांची तुम्ही भेट घेतला आहे का?
हां
मग त्यांचं म्हणणं काय?
घेतले घेतले त्या दुकान मालकांना, त्या दुकान मालकांचं म्हणणं आहे की आम्हाला कोणीही भाडेकरू मिळालं तरी चालेल, पण ते तुमचा असोसिएशनचा विषय आहे, तुम्ही असोसिएशनच्या पद्धतीने सांगा, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही जर नको म्हटलं ते दुकान मालकांनी पण आम्हाला सहकार्य केलेले आहेत. त्यांनी म्हणले जर आम्ही आपल्या लोकल लोकांचा आम्हाला सहकार्य पाहिजे आहे आणि आपल्या असोसिएशन सोडून आम्ही पण जाणार नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना काढू असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहेत. त्यामुळे आम्ही काल त्या दुकानदारांना दोघांना पण आम्ही येऊन सूचना भेटले आणि त्यांना सूचना देऊन आलेल्या आहेत की तुम्ही आमच्याशिवाय परवानगीशिवाय दुकान चालू करायचं नाही आणि परप्रांतीयांना अजिबात घ्यायचं नाही असं आम्ही त्यांना सांगून आले. काल त्या दुकान मालकांना दोघांना भेटून आम्ही सूचना दिली आहे की तुम्ही हे दुकान उघडू नका आणि यात जर काय अपरिचित असं काय घडलं तर त्याला हे दुकान संघटना असोसिएशन जयसिंगपूरमधली नाभिक कोणी जबाबदार राहणार नाही असं त्यांनाही सांगितले आणि आम्ही पोलीस स्टेशनलाही पण असे एक निवेदन देत आहे.